माझं नाव दीपक नाथू जगताप, मी रिटायर प्राथमिक शिक्षक आहे. गाव माझं मलठण आहे. सर, या ठिकाणी पूर्वी कठडा होता, तो दिवसेंदिवस काही काळानुरूप हा कठडा पडलेला आहे आणि या रस्त्याचे हे जे डांबरीकरण आहे त्याचे कडच डांबरे डांबरीकरण निसटलेलं आहे आणि तिथं डांबरीवरून खाली जवळ एक फूट ते दीड फुटाचे खड्डे आहेत दोन्ही बाजूनी ह्या घाटामध्ये. त्यामुळं चढाच्या बाजूने किंवा उतराच्या बाजूने गाडी जर स्पीडमध्ये आल्या तर एक कोणी उतरत नाही, लोडमध्ये विशेषतः गाडीवाले असेल तर.
सिंगल रस्ता आहे ना?
सिंगल रस्ता आहे आणि त्या दोन बसत नाही.
दोन गाड्या बसत नाही.
आणि साधारणतः वर्षाला सहा महिन्याला किरकोळ एक दोन एक दोन अशा अपघात नेहमीच होतात. आणि या खालच्या बाजूला दरी असल्यामुळं दुर्दैवाने किंवा सुदैवाने अजून खाली काही झालं नाही, गाडी गेली नाही, पण किरकोळ अपघात त्या ठिकाणी नेहमी होत असतात.
हा रस्ता जातो कुठं, येतो कुठं?
हा शि- खेड राजगुरुनगर ते शिरूर असा रोड आहे हा.
पसंत दखल घेतली पाहिजे.
आता ह्या रस्त्याचं मलठणपासून पूर्वेला क- शिरूरपर्यंत रस्ता झालेला आहे. या ठिकाणी कान्हूर चि चिंचोली मोराची तिथून पाबळपर्यंत रस्ता झाला आहे, परंतु मलठण ते चिंचोली हा एवढाच रस्ता इथे राहिला आहे. हा ताबडतोब शासनाने रस्ता करावा अशी अपेक्षा आहे, दुसरं बाकी काही नाही. ते जेणे आज जर साईडला जर उतरायला जागा असली ना मग काहीच नसेल. आता खाली उतरायचं म्हणतं एक फूट खाली उतरायचं, आणि जर स्लो स्पीडवर असते गाडी उतरू शकते. जरी गाडी माझ्या स्वतःच्या गाडीला खाली कठाडा लागलेला आहे, सर्व्हिसिंग करायला असेल तुमची.